कृष्णा आणि तिच्या उपनद्यातील जे प्रवाही पाणी आहे ते शेतकरी स्वतःच्या जमिनी घाण टाकून लिफ्ट योजना करून खाजगी किंवा सहकारी स्वतःच्या खर्चानं आपल्या शेतामध्ये पाणी घेऊन जातो आणि त्या पाण्याची पाण्यासाठी आता मीटर बसवायचं आणि दहा पट त्याची त्याचा त्या त्या दर वाढवायचा असा फतवा सरकारने काढलेला आहे खर तर त्याला आम्ही सातत्यानं विरोध केलेला आहे निवडणुकीच्या आधी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घोषणा केली की त्याला आम्ही स्थगिती देत आहोत परंतु स्थगिती बी किती काही दिलेलं नाही मी आता एक पुरावा घेऊन आलो आहे माझा स्वतःचा मला ज्यावेळी निवड लोकसभेचा अर्ज भरण्यापूर्वी थकबाकी नसल्याचा दाखला आणायला ज्यावेळी मी माझा माणूस पाठवला त्यावेळी माझ्याकडून दसपट पैसे भरून घेतले त्याशिवाय तुम्हाला थकबकी नसल्याचा दाखला मिळणार नाही असं सांगितलं याचा अर्थ अजितदादा पवारांनी निवडणुकीच्या पूर्वी आम्हाला फसवलेला आहे की हे याला दिलं दिला स्थगिती वगैरे काही नाही फक्त वसुली थांबवलेली आहे परंतु प्रत्यक्षामध्ये आजही आमच्या खात्यावर येणं दिसत आहे हा विश्वासघात आहे आणि म्हणून आम्ही आता आचारसंहिता संपेपर्यंत वाट बघतो जर सरकारनं आचारसंहिता संपताक्षीने याचा निर्णय घेतला नाही तर आम्ही आंदोलन तीव्र करू आणि आमची फसवणूक करणाऱ्या सरकारचा कुणीही प्रतिनिधी आला तर त्याला कृष्णा असो पंजिंग्याचा असेल पंजिंग्याचं त्यांना पाहिजे असेल तर आम्हाला आवडेल त्या पाण्यानं आंघोळ घातल्याशिवाय आम्ही सोडणार नाही आता जर का याच्यामध्ये फसवणूक झाली तर आम्ही गप्पा बसणार नाही परंतु हा आमचा सगळ्यांचा बसून घेतलेला निर्णय आहे की आता आचारसंहितेच्या काळामध्ये रस्ता रोको करायचं नाही सार्वज सार्वत्रिक सगळ्यांनी घेतलेला निर्णय असल्यामुळे तो आता ठीक आहे परंतु या उपर आता आम्ही गप्पा बसणार नाही टोकाची भूमिका घेणार तयारी आमची कधीच आहे आम्ही काही त्याला पळ काढलेला नाही आहे आणि आत्तासुद्धा सांगतो की त्या मुद्द्याशी ठाम आहे मुख्यमंत्र्यांनी आमचा विश्वासघात केलेला आहे कारण इथंच जेव्हा दहा तास आम्ही हायवे रोखलेला होता त्यावेळी स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं की दीड महिने थांबा आम्ही त्याला मान्यता देतो परंतु त्यांनी दिलेलं नाही त्याच्यातही राजकारण होतं परंतु आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही तेही आंदोलन करणार आहोत अर्थात ते स्वाभिमानी शेतकरी संघटना करायची जर एखाद्या कारखानदारानं तशी तयारी दाखवली कारण सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आता कुठलं नवीन लायसन निघू शकत नाही प्रचलित कायद्यानुसार त्यामुळे तशी तयारी दाखवल तर तीही तयारी तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी